इकडून बघा, हे वर स्तूप दिसायला बघ इथे.
हे नमस्कार मैत्रिणींनो, इथे हे आहे बौद्धांचं जन्मस्थान. इथे आतमध्ये फोटो काढ काढायला अलाउड नव्हतं, शूटिंग घ्यायला अलाउड नव्हतं. आणि आतमध्ये जिथे बौद्धांचा जन्म झाला आहे ती शिळा आहे, तिथे त्या शिळेवर जन्म झाला आणि ती खोली आहे, ते काचेमध्ये पॅक आहे आणि ते आपल्याला बाहेरून दाखवत आहेत. म्हणजे आतमध्ये जाऊन दाखवलं पण ती काचेमध्ये पूर्ण पॅक आहे ती शिळा जिथे बुद्धांचा जन्म झालेला आहे.
मेन आहे बुद्धांचं जन्मस्थान, तिकडून जा आतमध्ये.
आणि खूप सुंदर आहे आतमध्ये, अगदी असं विटांचं काम आहे, सगळं विटाचं बांधकाम आहे.
हा तिकडून हे मेन आहे, हेच ठिकाण मेन आहे, तिकडून जावा.
कुठून?
ते काय ते माणूस जातून तिथून जावा.
हा बाजू आजूबाजूचा सगळा परिसर.
हे बघ इथून बघ.
हे कळस आतमध्ये विटांनीच असं पूर्ण चौथरे बांधलेले आहेत.
बांधकाम आहे, पूर्वीचं बांधकाम आहे.
खूप जुनं बांधकाम.
ते डायरेक्ट इकडे झाले बाहेर. आपली स्टिक आणली नाही, हा स्टिक आणली नाही.
माहित नाही ना, माहित नाही ना,
तुझा घेतो मी ते थोडं. टोपी सरळ कर, सरळ कर टोपी, आतून हे कर.
सगळं विटाचंच बांधकाम आहे.
हम्म बघ इकडे.
पुढे बघा, पुढे बघा,
हा हा हम्म
हे बघा असं आहे आतमध्ये आहे ना सगळं असं आहे. आणि अशामध्ये एक अशी शिळा ठेवलेली आहे आणि ते शिळेवर बुद्धांचे असं जिथे जन्म झाला त्याचे फक्त असे ठसे उमटलेले आहेत आणि ती शिळा असे काचेच्या पेटीमध्ये बंद करून ठेवलेली आणि पूर्ण असंच विटेचं काम. ते विटा पण पक्के आहे, अशा सिमेंटच्या विटा आहेत, कसल्या विटा काय माहिती, दगडच आहे.
दगडाचे ते.
हा हा असं पूर्ण असं. चला इथून ना आपण इथून दर्शन घेऊ, असं राऊंड मारून. हा चला इकडून चला, असं चला
धर घे तुझं.
चला. बुद्ध भिक्षू बसलेले सगळे ते वाचत बसतात बुद्धांचं.
ह्या सगळ्या अशा पताका लावलेल्या आहेत. हे बघा, सगळ्या पताका लावलेल्या आहेत. ह्या पूर्ण झाडाला गुंडाळलेल्या पताका. चला चला.
इथे जा, सगळे घंटीचे पैसे आहेत ना.
ก็เลยมีบริวารได้นอนพักผ่อนพักหนึ่ง
लांब
ก็เลยเดินทางมายัง ต้น นั้น ก็คือ สวนลุมนี่ พระนางเห็นว่าตรงนี้เดินมาจุดจุดนี้ก็คือต้นหลักต้นสาละ พระนางก็ทรง เจ็บพระนาภีทรงเจ็บพระครรภ์นาภีคือสะดือ ทรงเจ็บ ระหว่างพระนาภีคือพระครรภ์ ก็คิดว่าตัวเองนั้นจะคลอดลูกแล้วก็เลยเรียก นางกำนัล นางบาบาจาริกา เรียกมาเพื่อให้นาง ว่าเราจะคลอดแล้วนะ พอบาจาริกาเดินเข้าก็เห็นว่า
अजून इकडून इकडून घ्या.
Ashok sir खिच्न त पायो यहाँ फोटो।
खिचिरहेछ नि त यता।
हाँ, कौन सा भी एक
बाल्नुहोस् बत्तीहरू। खै त मलाई जानिदिनुहोस् त।
वो वो बीस एक सौ बीस है, ये इसका दो सौ लगेगा।
दिया लगायचे, दिवा
बीस रुपया बताया अभी।
हाँ हाँ, बीस रुपया ले है।
लावायचे.
ये बीस कितना चलाना है?
एक लाख.
हाँ, लीजिए बाल दीजिए।
आता आपण दिवा घेतलेला आहे आणि दिवा इथे लावायचा. एक दिवा आपल्या श्रद्धेने
हाँ, अ, दीवा लगाने से क्या होता है क्या?
भगवान के लिए, बुद्ध भगवान के लिए।
हाँ, भगवान हाँ, एक दीवा लावायचा.
बुद्ध भगवानसाठी एक दिवा आपण लावायचा.
हाँ सर,
हे वीस रुपयाला एक दिवा आहे. इथे असा पेटवायचा आणि लावायचा इथे.
ठीक है.
आधी ही काडी पेटून घेते आणि मग इथे आता हा
यार शुरू है ये वनस्पति डालता है।
ये घी, ये क्या है?
तुपाचा दिवा आहे. चला झालं, चला लावला दिवा एक.
चला.
आता बरोबर पुढे जाऊन बसले.
नाही, आहे ना तिथं.
त्यांना म्हटलं तुम्ही पुढे चालत जा, पाठीमागे नका थांबत जाऊ. पुढे जाऊन बसले.
नाही, ते मंदिर तिकडे आहे, मंदिर बौद्ध स्तूप आहे.
चला.
चला चला, चप्पल घाल.
हं, घालतो.
ते वॉशरूमला गेले तिकडे. तुम्हाला जायचं का? तुला जाऊन ये पटकन.
नाही.
पुढे पुढे.
स्वच्छ आहे का लगेच जायला तिकडं?
हा, असेल असेल, स्वच्छ असणार.
स्वच्छ स्वच्छ आहे लगेच आहे.
चांगलं आहे. छोटे छोटे ते आपले हे मुवेबल.
हां.
जाऊन या ना, या जाऊन.
हा, या जाऊ.
पुरुष आणि मी पण येतो.
आप- आम्ही तिकडे थांबतो तिकडे.
मी पण येतो जाऊन तुझ्या.
तुम्ही पण जा, मी तिकडे थांबते बरं का, मग त्या कॉर्नरला मी थांबते.
हा हा ते हा तिकडून जा.
हा.
हो.
जय श्रीराम.